हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Nitaghongade या ब्लॉगमध्ये. तर मी आली आहे आता मॉलमध्ये आणि मॉलमध्ये काही थोडंसं गिफ्ट घ्यायचं आहे. आता गिफ्ट कोणासाठी घ्यायचं तर ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला आले मी घरी आणि बघा मागे बघू शकता इतक्या साड्या काढल्या मी, एक पण साडी आवडली नाही. काढून काढून शोधून शोधून ती साडी घातली, परत बदलली आणि नंतर ही साडी घातली. तर आता ही साडी घातली स्काय ब्लू कलर आणि हा फेवरेट आहे. ब्लाऊज पण नवीन शिवलेला आहे आणि साधा सोपा माझा मेकअप साध्या पद्धतीने केलेला आहे. जास्त काही वापरलं नाही तरी पण गोरा चेहरा माझा गोरा गोरा दिसते आणि छान दिसते. चला आता आपण बड्डेला जाऊया. तर आले बर्थडेला, तर ओळखत असेल ही कोण आहे. तर ही पोलीस जोडींच्या दोन्ही मुलींचा एका दिवशी बर्थडे आलेला आहे योगायोगाने आणि ह्या आहेत police jodi. तर आले आहे मी बर्थडेला. तर बर्थडेला बघू शकता खूप लेडीज आल्यात, कारण त्यांच्या मैत्रिणी कॉलनीतल्या काही लोकांना त्यांनी बोलवलं होतं. तर हे सगळेजणी आलो होतो आम्ही आणि बघा बसलो तिथे आता. तर इथे काय होतं, थोडीशी फोटोशूट वगैरे होती. इथं आर्या शौर्या त्याच्या फ्रेंडला बघत होती आणि आर्या बसली आहे मस्त, तर बघू शकता. आणि आता मग सरांचे मॅडमचे वगैरे फ्रेंड्स ते सगळे आले होते आणि मॅडम काहीतरी तिथे एक एंट्री करायची होती तिथं, तर काहीतरी भांडे ठेवले होते त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये बर्फ टाकला वाटतं, त्याच्यामध्ये धुवा येतो ना, ते काय मी काय बघितलं नाही, ते मी पहिली बारच इथं बघते, म्हणजे जसं कॉलनीत आले पहिली बारच, तर त्याच्यामुळे ते बघितलं. तर बघू शकता ही अशी एंट्री झाली आर्या शौर्य आणि पोलीस जोडीची एंट्री झाली मस्त. आणि हे अशा पद्धतीने मस्त त्यांनी डेकोरेट केलं होतं आणि आर्या शौर्याला परत त्या धुव्यामध्ये जायचं होतं, मज्जा वाटत होती. तर छोटी जी आहे ती फारच इनोसंट आहे, तर ती इतकी तिला म्हणजे आवड आहे त्याची, खूप हुशार आहे ती. आणि बघा तर आले ते स्टेजवर आले आणि केक वगैरे कटिंग करायचा होता, तर त्यांना पुन्हा बसवलं. तर हे बघा थोडे फोटोशूट होत होते आणि याच्यानंतर आता वेगवेगळ्या साईडने फोटोशूट काढायचे. तर शौर्या काहीतरी म्हणत होती पप्पाला आणि इथे ते नवीन निघाले त्या बंदुकीचं, तर ते इथं झाले, तर मला काही नाव माहीत नाही याचं. तर इथे बाजूला जे आहे ते आमचे सर आहेत, ते अँकरिंग करत होते. नंतर चला केक वगैरे आता कटिंग करायचं आहे. तर हे बघा, तर याच्यानंतर सगळे गिफ्ट वगैरे झाले, फोटोशूट झाले, त्यांच्या पाहुण्यांनी वगैरे देणं झालं, ऑप्शन झालं. आणि याच्यानंतर मी आणि आमचे सर आणि आमची शशांक शशांकने भेटवस्तू देत होते.
तिथं
बघा आर्या शौर्याने बघितलं
तिकडे निघतात नाही तर.
तर हे बघा, छान तिला आवडलं पण ते गिफ्ट.
जा आता.
आणि याच्यानंतर आता आम्ही बसलो जेवायला. तर बघा, बच्चे मंडळी होती मागून आणि इथे बसलो आम्ही जेवायला. आणि इथे समोर बायका बसल्या, म्हणजे लेडीजची पंगत बसली आहे आणि जेवणामध्ये मस्त होतं. तर चला आता जेवण वगैरे करते आणि जाऊया घरी. तर आजचा पोलीस जोडीच्या मुलींचा आर्या आणि शौर्याचा birthdayvlog video तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नका विसरू. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.